नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? आता तुम्ही म्हणत असाल, दादा ती मागाची कौल आणली होती तू आणि नेली कुठं? तुम्हाला वाटत असेल की यायला सगळ्या नक्की करतोय का नाही, का देतोय का नाही कुणास ठाऊक. त्यासाठी तुम्हाला काही व्हिडिओ टाकतो तुम्हाला. बघा, स्ट्रक्चर बिक्चर सगळं बनवून झालं. मला काय होतं, कामामुळं वेळच भेटा नाही, पण तसंच त्यातल्या त्यात तरीही करतोय. आता का कौलं खाली केली का सकाळी भरली आणि तेव्हा का आणू नका इथं खाली केलं, काही स्ट्रक्चर झालेलं. तेव्हा काही स्ट्रक्चर बघा कसं वाटतंय तुम्हाला, सुंदर आहे का नाही? एकदम भारी भारी. आता इथं ते आणलं ते 1000 कौलं आणि 25 10 इथं ते ते आणलं इथं. आता इथं आहे, हे आहे जळोचीमध्ये, आपल्या गावामध्ये. जळोची गाव काय लय लांब नाही आपल्या तर घरा दुकानापासून आहे, तिथं जवळच आहे. जवळचे बी कस्टमर येते, लांबचे बी कस्टमर येते, त्याच्याबद्दल नाही काय विषय. आता ती बघा इथं गाडी आपण खाली केली ही. आता ह्यांना आपण ही पोच केलेली ती कौलं. आता ही हो का, आता ही आता उद्या सकाळ सकाळी यायचं, हे सगळं बसून ते घ्यायचं, त्यांचं सगळं काम ओके करायचं आणि उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ पडेल तुम्हाला. त्याबद्दल काय काळजी करू नका. ते आता उद्याच्याला दिवसभरात ते सगळं बसून बिसून ओके करून ठेवणार आणि उद्या त्याचा व्हिडिओ टाकतो.